हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, जो तुमचा मेन प्रॉब्लेम किंवा जो मेन कन्फ्युजन आहे तुमच्या डोक्यामध्ये की M H set दोन हजार पंचवीस साठी नोट्स कशा बनवायच्या आणि त्या नोट्स कशा पद्धतीने तुम्ही यूज करू शकता थ्रू आउट your preparation आणि त्या नोट्समधून किती पर्सेंट म्हणजे तुम्ही अभ्यास करून मॅक्झिमम स्कोर त्याचा वेटेज जे आहे कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. योग्य नोट्स बरोबर चांगले गुण हे समीकरण जे आहे ते कशा पद्धतीने खरं होतं हे तुम्ही स्वतःच अनुभवू शकता. कारण बघा, आपलं जे इकॉनॉमिक्स किंवा तुमचा कुठलाही विषय असू दे, इकॉनॉमिक्स हा जर से सेकंड पेपर तुमचा असेल आणि फर्स्ट पेपर असेल तर ह्या दोघांना मॅनेज करणं किंवा ह्या दोघांच्याही नोट्स घेणं, नोट्स तुम्ही काढू शकता पण नोट्स काढणं गरजेचं का आहे? कारण मटेरियल मार्केटमध्ये खूप जास्त अवेलेबल आहे, बुक्स मोठे मोठे अवेलेबल आहेत, रेडीमेड नोट्स आहेत, but self notes is also important. ठीक आहे, तुम्ही जे प्रिपेअर करतायत रिव्हिजनसाठी तुमच्या शब्दामध्ये ते गरजेचं आहे. सो नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुमचे बरेचसे डाऊट किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होतील की कशा पद्धतीने तुम्ही नोट्स बनवू शकता. ठीक आहे, सो व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट किंवा सूचना आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स या वर्षीच्या एक्झामला प्रिपेअर करतायत, दोन हजार पंचवीसच्या एक्झामला टार्गेट करतायत, त्यांच्यासाठी पेपर टू साठी कंप्लीट कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, four thousand plus M C Q P D F, P Y Qs with solution, जो सगळ्याचा बेस होतो. ठीक आहे, आणि पेपर वन फुल कोर्स म्हणजे पेपर टू सोबतच पेपर वनचं पण प्रिपरेशन होतं, म्हणजे अख्खी सेट तुमची या ठिकाणी प्रिपेअर होणार आहे या कोर्स थ्रू. या ठिकाणी मी सब्जेक्ट लिस्ट मेन्शन केलेली आहे, त्या सब्जेक्टसाठी इकडे पेपर टू अवेलेबल आहे. सो लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनला आपल्याकडे आता फक्त नाईन्टी डेज शिल्लक आहे. या फुल कोर्सची फीस टेन थाउजंड आहे, बट याच्यावरती डिस्काउंट आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट एट थाउजंड मध्ये ओनली तुम्हाला हे दोन्ही कोर्स मिळणार आहेत. प्रोसिजर एकदम सोपी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून हे ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट एम एच सेट तुमचा सब्जेक्ट टाका, लगेचच कोर्स तुम्हाला दिसून जाईल. सतरा मार्च ही आपली न्यू बॅच स्टार्ट होण्याची डेट आहे सब्जेक्टसाठी. सो लवकरात लवकर तुमचं नाव रजिस्टर करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. तर सगळ्यात पहिले how to make EffectiveNotes for M H SET M H SET दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, सो याच्यासाठी आपल्याला स्मार्ट टिप्स आणि ट्रिक्स बघायच्या आहेत की कशा पद्धतीने तुम्ही नोट्स बनवू शकता. हे नोट्स बनवण्यापेक्षा त्या इफेक्टिव्ह कशा असू शकतात, EffectiveNotes कशा होतील किंवा कधी होतील, जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करायला घेतलेलं आहे आणि या प्रिपरेशन मध्ये तुम्ही स्कोर म्हणजे तुमची स्वतःची प्रोग्रेस तुम्हाला दिसते की ही कन्सेप्ट मी किती समजून घेतलेली आहे आणि परत एक्झामच्या वेळेला मी कशा पद्धतीने ह्याला रिवाइज करू शकतो. यासाठी मी वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्हाला सांगते. कुठली ट्रिक तुम्हाला व्यवस्थित वाटते ती तुम्ही यूज करू शकता. टॉपिक वाईज किंवा युनिट वाईज किंवा पेपर वन पेपर टू साठी वेगवेगळ्या ट्रिक्स हे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. सो ह्याच्यामुळे काय होईल, तुमचं रिटेन्शन ह्या एक्झामसाठी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने तुम्ही बूस्ट करू शकाल. ठीक आहे. सो याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिलं इंट्रोडक्शन काय असणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. वाय EffectiveNotes मॅटर, कशासाठी ह्या नोट्स आपल्याला पाहिजेत. त्याच्यामध्ये आपल्याला रिव्हिजन करताना सगळ्यात जास्त नोट्सची आठवण येते आणि सगळ्यात जास्त हेल्प होते. ठीक आहे. सगळ्यात जास्त हेल्प कशाची होते, तर नोट्सची होते. ठीक आहे. आणि हे क्विक रिकॉलसाठी खूप उपयोगी आहे. आता बघा, एका चॅप्टरमध्ये जर तुमचं इकॉनॉमिक्स असेल तर इकॉनॉमिक्समध्ये जीडीपी म्हणजे काय हे रिकॉल करण्यासाठी तुम्हाला इथे पूर्ण चॅप्टर नॅशनल इन्कम वाचायला पाहिजे असं व्हायला नको. यासाठी आपल्याला काय करायचंय, क्विक रिकॉल होण्यासाठी पूर्ण नोट्स तुम्हाला बनवायचे आणि तुमचं अंडरस्टँडिंग सुद्धा इम्प्रूव्ह होतं. आता तुम्ही ज्या नोट्स बनवताय, EffectiveNotes कधी बनवू शकता, जेव्हा तुम्हाला माहिती आहे की ही कन्सेप्ट काय आहे, म्हणजे तुमचं अंडरस्टँडिंग जेव्हा चांगलं होईल तेव्हा तुम्ही नोट्स बनवू शकता आणि त्या नोट्समधून तुमचं जे बॅकग्राऊंडचं अंडरस्टँडिंग आहे त्यातून तुम्ही कुठल्याही क्वेश्चनचा आन्सर करू शकता. सो नोट्स बनवताना आपण कुठले कॉमन म्हणजे जे प्रॉब्लेम स्टुडंट फेस करतात कॉमनली ते म्हणजे इन्फॉर्मेशन खूप जास्त असते. तुम्ही एक वर्ड जर गुगलमध्ये टाकला किंवा बुकमध्ये सर्च केला, ठीक आहे, सपोज नॅशनल इन्कम हा जर सर्च केला तर नॅशनल इन्कम बद्दल भरपूर सारी इन्फॉर्मेशन येतं. तर नॅशनल इन्कमच्या बेसिक कन्सेप्ट पासून ऍप्लिकेशन पर्यंत, कॅल्क्युलेशन्स पर्यंत, नंतर नवीन अपडेटेड सिलेबस किंवा नवीन अपडेटेड नोट्स काय असतील, करंट अफेअर्स काय आहेत, त्याच्यातली सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला अवेलेबल होते. तर त्यातून ऑर्गनाइज नोट्स कशा बनवायच्या किंवा जे की पॉइंट्स आहेत त्यांना रिमेंबर करणं थोडंसं डिफिकल्ट जातं सगळ्यांना, तर ते होऊ नये यासाठी हे नोट्स बनवणं खूप गरजेचं आहे. सो पहिल्या सगळ्यात पहिली जी स्टेप आहे ते understand the syllabus and exam pattern, जे मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुम्हाला कुठून हा सिलेबस डाउनलोड करता येईल. त्यामध्ये पहिली स्टेप आहे download and print the syllabus. जो काही सिलेबस तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याला प्रिंट काढून घ्या, त्यानंतर हायलाइट करा त्यातला कुठला टॉपिक हा इम्पॉर्टंट आहे. आणि हे कधी कळेल तुम्हाला, check previous year question papers for high weightage topic. आता हाय वेटेज टॉपिक असणारे पॉइंट्स किंवा युनिट्स टॉपिक्स हे इम्पॉर्टंट असणार आहेत for paper one, paper two दोघांनाही. कुठले क्वेश्चन्स कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहे यांना सिम्पली हायलाइट करायचा हायलाइटरने आणि त्याच करता आपल्याला प्रिंट काढायचे. ठीक आहे, पहिली स्टेप फर्स्ट झाली, आपण सगळे पॉइंट्स वगैरे काढले, हायलाइट वगैरे केले पॉइंट्स. त्यानंतर तुम्हाला दुसरी स्टेप आहे की choose your notes taking style, कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नोट्स काढणार आहात. यामध्ये पहिली मेथड जी आहे ती आहे Cornell method, organize notes effectively. याच्यामध्ये काय असतं की क्लू कॉलम्स असतात, दोन कॉलम असतात, हा एक लेफ्ट कॉलम असतो आणि हा सेकंड जो असतो तो राईट कॉर्नर असतो. तर लेफ्ट कॉर्नरमध्ये तुम्हाला थर्टी पर्सेंट इन्फॉर्मेशन लिहायची असते त्या पॉईंट्सबद्दल, कीवर्ड्स, क्वेश्चन्स, मेन आयडियाज त्याची काय आहे. आणि इकडे सेव्हन्टी पर्सेंटमध्ये मग तुम्हाला थोडंसं डिटेल नोट्स, त्याच्यामध्ये रिडिंग काय केलं, डिस्कशन काय केलं, बुलेट पॉईंट, शॉर्ट फ्रेजेस, त्याच्या ॲब्रिवेशन्स काय असतील त्या पॉईंट्सने, ते तुम्हाला त्याच्या इथे मेन्शन करायचे असतात. ठीक आहे. आणि पूर्ण सेशन झाले की मग की पॉईंट्स तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहू शकता. ही कॉर्नेल मेथड आहे ऑर्गनाइज नोट्स बनवण्याची. सेकंड मेथड आहे माइंड मॅप्स. माइंड मॅप्स कशा बनवू शकतात तुम्ही? तर माइंड मॅप्समध्ये काय असतं की तुम्ही समजा एक मेन ब्रांच कुठली आहे, नॅशनल इन्कम. नॅशनल इन्कमचे कोणते कोणते पॉईंट्स आहेत, G D P, G N P, N N P, त्याच्यानंतर जी जी काय एन एन पी, हे सगळे ब्रांचेस आपण अशा पद्धतीने मांडू शकतो. ह्याला काय म्हणतो, माइंड मॅप्स म्हणतो. ठीक आहे. त्याचे छोटे छोटे, आता इथेच आपण जीडीपी लिहिलं तर या जीडीपी मध्येच मग काय पॉईंट्स असतील ते मेन्शन करायचे, त्या पॉईंट्समध्ये नवीन करंट काय आलं इथे लिहायचं, मग हा पॉईंट लिहिला, असे माइंड मॅप्स बनवायचे ज्या माइंड्सने माइंड मॅपने आपल्याला समजेल. समजा स्टार काढलं तर त्या स्टारच्या ह्या कॉर्नरला, ह्या कॉर्नरला, ह्या कॉर्नरला असे पॉईंट्स आपल्याला लिहायचे. सो अशा पद्धतीने रिलेशन दाखवू शकतो की हा जो स्टार आहे हा स्टार इथून आलेला आहे. हे अशा पद्धतीने त्याचे नोट्स बनवायचे असतात. ठीक आहे. ह्याला आपण म्हणतो mind maps. Mind maps is the best. म्हणजे कसं माइंड मॅप्स कशासाठी म्हणतो आपण त्याला, ते व्हिज्युअल सुद्धा दिसतात आणि आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून समजायला सोप्या जातात. डोळ्यासमोर एक आकृती, व्हिज्युअल कलर्स वगैरे लक्षात राहिले तर ते आपल्याला जास्त समजतात. ठीक आहे. त्यानंतर फ्लो चार्ट्स किंवा डायग्राम. आता फ्लो चार्ट्स म्हणजे काय असतात की बाबा इकॉनॉमिक्समध्ये आपण सांगितलं की बँकिंगचे काय काम आहेत किंवा प्रायमरी बँकेचं काय स्ट्रक्चर आहे, सेकंडरी बँकेचं म्हणजे आता फर्स्ट आपण सांगू शकतो बँकिंग, तर बँकिंगमध्ये पण मग सेंट्रल बँक आणि मध्यवर्ती बँक असे दोन पॉईंट्स आपण केले. तर या सेंट्रल बँकेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात, मध्यवर्ती सॉरी सेंट्रल मध्यवर्ती एकच आहे, सेंट्रल बँक आणि कमर्शियल बँक हे दोन पॉईंट्स केले आपण. तर या पद्धतीने त्याचे पॉईंट्स आपण अशा पद्धतीने लिहिले. तर हा फ्लो चार्ट किंवा डायग्राम आपण बनवली. ठीक आहे. तर हे कशासाठी आपल्याला प्रोसेस अंडरस्टँडिंग सुद्धा समजतं आपल्याला. त्याच्यानंतर चौथी मेथड आहे ती म्हणजे बुलेट पॉइंट्स किंवा मेनोमॉनिक्स, ज्याला आपण म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं, मेक्स रिटेन्शन इझी. ह्याच्यामध्ये आपण जे तुम्ही ऐकलं असेल की my very educated mother just serve us nachos. ठीक आहे. My very educated mother just serve as nachos, हे काय आहे तर हे एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये काय असतं की तुम्हाला पूर्ण प्लॅनेटची सिरीज लक्षात ठेवण्यासाठी आपण असं काहीतरी सेंटेन्स तयार करतो. I before E except after C, turn information to rhymes किंवा ट्यून्स मध्ये तुम्ही चेंज करणं किंवा मग कन्सेप्ट जे आहे त्याच्यामध्ये काहीतरी नवीन गोष्टी ऍड करणं. जसं तुम्हाला एखाद्या मूवीचं नाव आठवलं, त्या मूवीच्या नावाला तुम्ही ती कन्सेप्ट अटॅच करून तुमच्या लक्षात ठेवणं, याला हे काय म्हणतो आपण मेनोमॅनिक्स. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ह्या चार मेथड आहेत ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या नोट्स प्रिपेअर करू शकता. ठीक आहे. आणि ह्या सगळ्या ज्या नोट्स आहेत त्या सगळ्यांना तुम्ही प्रिपेअर करण्यासाठी यूज करू शकता. आणि मला म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला हेल्प करू शकते की कुठली बेस्ट तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. थर्ड स्टेप असणार आहे तुमची नोट्स बनवण्याची, keep notes short and concise. एक म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दामध्ये नोट्स लिहायच्यात तेव्हाच त्या शॉर्ट होतील, अदरवाईज बुक मधले जर तुम्ही घेतले तर ते मात्र कसे होणार आहेत, लेंदीच होणार आहेत. त्याच्यानंतर यूज कीवर्ड्स, ॲब्रिव्हिएशन, सिम्बॉल्स, जसं की जीडीपी ग्रोथ होणं म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ आहे, हे कसं आहे, की नोट्स आहेत, अशा पद्धतीने की नोट्स काढले जातात. ठीक आहे. Highlight formula, definitions, important facts, हे काय करायचं आपल्याला, फॉर्म्युला आणि डेफिनेशन, इम्पॉर्टंट फॅक्ट्स हे हायलाइट करायचं आहे जेणेकरून आपल्याला रिव्हिजनच्या वेळेला ते दिसतील. त्याच्यानंतर leave space for adding points during revision. Naveen point आपल्याला एका चॅप्टरमध्ये नाही मिळाला, दुसऱ्या चॅप्टरमध्ये मिळाला तर थोडासा त्या टॉपिकमध्ये थोडासा एक पॉईंट सोडायचा, म्हणजे जागा सोडायची त्याच्यामध्ये नवीन पॉईंट ऍड करण्यासाठी. ठीक आहे. चौथी स्टेप असणार आहे तुमची किंवा चौथा पॉईंट जो तुम्हाला लक्षात ठेवायचा नोट्स बनवणार तो म्हणजे कलर कोडिंग अँड हायलायटर्स. आता याच्यामध्ये बघा कलर कोड नोट्स कसे बनवू शकता, जसं की डेफिनेशनसाठी तुम्ही येलो कलर ठेवला, जिथे जिथे तुम्हाला डेफिनेशन दिसेल तिथे तुम्ही येलो कलर घ्या, जिथे जिथे तुम्ही फॉर्म्युलाज वापरले त्या ठिकाणी तुम्ही ब्लू कलर करा. इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स जे समजण्यासाठी इझी आहेत किंवा त्याच्यावरून तुमचे कन्सेप्ट क्लिअर होते ते तिथे तुम्ही रेड कलरनी कलर करा. की पॉईंट्स असतील त्यांना तुम्ही ग्रीन कलर ग्रीन कलरनी पॉईंट करा. हे काय होतं, हे शेवटी तुम्हाला त्या कलरवरून तुम्हाला जर एखादा क्वेश्चन आला असेल, पीवाय क्यू सॉल्व्ह करताना एखादी डेफिनेशन आली आणि तुमच्या लक्षात असेल तर पटकन तुम्ही येलो कलरमध्ये ती डेफिनेशन शोधू शकता. सो अशा पद्धतीने तुम्हाला रिवाइज करायला हे सोपं जातं. Use sticky notes for quick reference. Sticky notes म्हणजे ह्या कलरमध्ये जर तुम्ही स्टिकी नोट्स जरी केले तरी सुद्धा तुम्हाला काय होईल, इझी होईल. ज्या जेवढे जेवढे स्टिकी नोट्स आहेत येलो कलरच्या तेवढ्या सगळ्या डेफिनेशन्स असणार आहे, ब्लू कलरच्या असतील ते सगळे फॉर्म्युलेज असणार आहेत, रेड कलरच्या नोट्स असणार आहेत, स्टिकी नोट्स त्या एक्झाम्पल्स असणार आहेत, की पॉईंट्स किंवा नॉर्मल. ठीक आहे. पाचवी स्टेप असणार आहे जे तुम्ही डिजिटल टूल्स यूज करून क्विक ऍक्सेस करू शकता तुम्ही तुमच्या रिव्हिजनसाठी. कशा पद्धतीने गुगल डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही तुमचे नोट्स सेव्ह करा, नोशन्स त्याच्यामध्ये ऍड करा, ऑर्गनाइज नोट्स त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. गुगल डॉक्स तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये बघा तुम्हाला ऑर्गनाइज करता येईल तुमच्या नोट्स. ठीक आहे. कशा पद्धतीने करायचा, बेसिक किंवा डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. त्यानंतर अंकी क्विझलेट हे काय आहे, फ्लॅश कार्ड सारखं QuickRevision साठी तुम्ही हे ऍप आहे किंवा ऑनलाईन गुगलमध्ये तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळेल त्याच्यामध्ये की रिव्हिजनसाठी हे जे क्विझलेट आहे ते कशा पद्धतीने तुम्ही यूज करू शकता, त्याच्याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन तिथे दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे पॉईंट्स जे आहेत ते ऍड करता येतात आणि ते रिव्हिजन करताना तुम्हाला समोर दिसतात. ठीक आहे. आणि आणखीन एक स्मार्ट आणि इझी सगळ्यांसाठी ते म्हणजे व्हॉइस नोट्स. ठीक आहे. एखादी तुम्हाला तुमच्या जवळ मोबाईल तर आहे सगळ्यांजवळ, व्हॉइस नोट सगळ्यांनी सेव्ह करून ठेवू शकतात की गुगल डॉक्स किंवा अँकली अँकी क्विझलेट जर तुम्हाला असं वाटत असेल की टाइम कन्झ्युमिंग आहे तर तुम्ही काय करायचं, पटकन एखादी नोट्स किंवा डेफिनेशन मिळाली तुम्ही व्हॉइस नोट्स तुमच्या याच्यामध्ये रेकॉर्ड करून ठेवा, त्याला मेन्शन करा ही व्हॉइस नोट आहे या डेफिनेशनची. एक्झामच्या वेळेस जस्ट फक्त एकदा ऐका तुम्ही स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड केलेलं ती नोट्स किंवा तो डेफिनेशन तुमच्या नक्कीच लक्षात राहील. ठीक आहे, तर हे सुद्धा की कन्सेप्ट लक्षात ठेवण्यासाठी नेहमीच उपयोगी आहे. ठीक आहे, हे डिजिटल पद्धतीने किंवा डिजिटल टूल्स यूज करून रिव्हिजन करण्यासाठीचे पॉइंट्स आहेत, नोट्स काढण्यासाठीचे. त्यानंतर सहाव्या स्टेपमध्ये रिवाइज अपडेट नोट्स रेग्युलरली. सगळ्यात जो नोट्स काढण्यासाठी किंवा जो तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी जे गरजेचं आहे ते म्हणजे रिवाइज आणि अपडेट अपडेशन गरजेचं आहे नोट्सचं. जे वीकली रिव्हिजन शेड्यूल केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये नेमकं अजून काय ऍड करायचं हे समजेल. Convert notes into self test question. आता जे तुम्ही नोट्स काढलेले आहेत त्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स तुम्हाला तयार करता येतात का बघा की याच्यावरून कशा पद्धतीने क्वेश्चन तयार होऊ शकतो, एक्झाममध्ये याला कशा पद्धतीने विचारलं जाऊ शकतं हे तुम्हाला इथे समजेल. Discuss with study groups for better understanding. आणि ज्या काही तुम्ही क्वेश्चन्स टेस्ट तुम्ही स्वतः काढलेले आहेत त्या टेस्ट तुम्ही समोरच्याला पण विचारा, जेणेकरून त्याच्यावरती डिस्कशन होईल आणि डिस्कशन मधून आणखीन काहीतरी भारी पुढे येईल. ठीक आहे, सो हे काय बोनस टिप्स म्हणजे काय, एक्झाम फोकस राहिलं पाहिजे, नोट्स कन्साइज असल्या पाहिजेत, नोट्स कशा पद्धतीने काढू शकतो यासाठी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आन्सर रायटिंगची क्वेश्चन पेपर्सची म्हणजे जे एमसीक्यूज आहेत त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला सॉल्व्ह केले पाहिजेत जास्तीत जास्त चांगले मार्क्स येण्यासाठी. ठीक आहे, सो याच्यामधून आपल्याला की पॉइंट्स कसे काढता येतील हे आपण बघितलं आणि which key note making method do you use, comment below. मला सांगा याच्यापैकी कोणती मेथड तुम्ही प्रेफर कराल तुमच्या स्वतःचे नोट्स काढण्यासाठी आणि कुठली मेथड तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली त्याच्याबद्दल तुम्ही मला सांगू शकता किंवा त्याच्याबद्दल आणखी इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला देईल. ठीक आहे, नव्वद दिवसामध्ये हे नोट्स काढून तुमचं प्रिपरेशन होईल आणि त्याचा स्कोअरवरती इफेक्ट पडताना तुम्हाला नक्कीच दिसेल. I hope this video will help you to create your own notes. Okay, thank you everyone, all the best.